अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. आपल्या घरातली कुलदेवी आणि कुलदेवताचं मान सन्मान आवर्जून करायचं असतं. वर्षातून एकदा तरी आपण आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाऊन मान सन्मान करायचे असतात. प्रत्येक कुटुंबासाठी कुलदेवता आणि कुलदेवती, कुलदैवत म्हणजे कुलदेव आणि कुलदेवी असे असते आणि हे असणे खूप माहिती असणे खूप महत्त्वाचं आहे. कुलदेव कोणते आहे आणि कुलदेवता कोणता आहे हे आपल्याला माहितीच असायला पाहिजे. वर्षातून एकदा तरी योग्य रीतीने त्यांचं मान सन्मान आपल्या हातातून घडलेच पाहिजे. कुलदेवता स्वरूप आई भगवती आणि कुलदैवत स्वरूप भगवान शिव हे जगाचे माता पिता आहेत. जसं आई जगदंबा, तुळजापूरची देवी, त्याचे अनेक रूपं आहेत. ते सगळ्या ज्या काही जेवढ्या कुलदेवी आहेत ते आई भगवती म्हणजे माता पार्वतीचं स्वरूप आहे. जेवढे कुलदेव आहेत, मल्हारी मल्हारी आहे आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत मल्हारी. जसंच सगळ्या भारताचे आपले कुलदैवत हे शिवाच्या रूपामध्ये आहेत. तर आपल्या घरामध्ये, आपल्या परिवारामध्ये एक कुलदेव आणि एक कुलदेवी माहिती असायलाच पाहिजे. त्यांच्याच कृपे आशीर्वादाने, त्यांच्या आशीर्वादानेच आपल्या अधिदैविक, अधिभौतिक, आध्यात्मिक असा सर्व प्रकाराची उन्नती होते आणि ते साध्य आपल्याकडून होते. कुटुंबातील आपल्या मुलं मुलींचे विवाह, आर्थिक अडचणी, कौटुंबिक समस्या, आरोग्याविषयी समस्या अशा अनेक समस्यावर कुलदेवतेची सेवा प्रभावी ठरते. कुलदैवत याच्या <clears throat> सहज सुलभ शास्त्रशुद्ध पद्धतीने करायचं मान सन्मान आज मी सांगणार आहे. कुटुंबातील मुलं मुलीचे विवाह हे कार्य मुख्य कुलदेवाच्या अधिकारानेच असतं. त्या जेव्हा योग्य पद्धतीने कुलदेवाचं मान सन्मान आपण करतो, त्याचबरोबर आपल्या व्यवहारामध्ये अनेक अडचणी समस्या वेळी आपण कुलदेवीची मान सन्मान करत असतो. अडचणीतून सुटका होते, अनुभवसुद्धा आपल्याला येतो. कुलदेवतेचे आणि कुलदेवीचे 11 अलंकार अर्पण करायचे असतात. कुंकुमार्जन, सेवा, आपल्या विवाहासाठी कुंकुमार्चन, असे अनेक प्रकार आहेत कुलदेवीची सेवा करण्यासाठी आणि कुलदेवाचा मान सन्मान करण्यासाठी. कुलदेवीची आणि कुलदेवतांची मान सन्मान करण्यासाठी आपल्याला कोणकोणते साहित्य लागणार आहे ते आता आपण पाहणार आहोत. कुलदेवी आई साहेब, आपल्या कुलदेवी आई जगदंबा, आई तुळजापूरची भवानी, आई माहूरगडची रेणुका, जसे कोणाची कोणतेही कुलदेवी आपल्या असू दे, आपल्या महाराष्ट्राच्या 3.5 पीठापैकी आपल्या अलग अलग कुलदेवी आहे. त्या सगळ्या आई भगवती म्हणजे आपल्या माता पार्वतीचं स्वरूप आहे. म्हणून आपल्या कुलदेवीचं सौभाग्य अलंकार अर्पण करायचे असतात. वर्षातून एकदा तरी हे साहित्य नेऊन मूळ पीठावर, जिथं तुळजापूरची देवी आपली कुलदेवी असेल तर तुळजापूरला जाऊन आपल्याला हे मानसन्मान करायचं असतं. मानसन्मानामध्ये काय काय वस्तू आपल्याला लागणार आहेत? 11 अलंकार लागणार आहेत. पहिला आहे साडी, चोळी, बांगड्या, मणी, मंगळसूत्र, जोडवे आणि विरोधे, हळद कुंकू, गुलाल शेंदूर, हार वेणी, पंचखाद्य म्हणजे खारी खोबरे, खसखस, खवा आणि खडीसाखर, खेळणा पाळणा, पुरणाचा नैवेद्य, वटीचं सामान, खण, गहू, सुपारी, पैसा, 5 प्रकारचे फळे, विडा, दक्षिणा आणि होमपुडा, हळद कुंकू, अष्टगंध, अक्षदा, फुले, धूप, दीप, कळस, पाणी, भांडे, तामण आणि पुरणाचे दिवे, हे सगळे साहित्य आपल्याला घेऊन जायचं आहे. आणि भारताचे बघा आपली कुलदेवी कुठे कुठे आहेत. श्री महाकालिका कोलकातामध्ये आहे, श्री महालक्ष्मी वैष्णवी देवी जम्मू काश्मीरमध्ये आहे आणि महासरस्वती देवी हे कन्याकुमारीमध्ये आहे. महाराष्ट्रातील देवतेचे स्थान श्री महाकाली श्री क्षेत्र माहूर रेणुका माता आहे. श्री महालक्ष्मी श्री क्षेत्र कोल्हापूर महालक्ष्मी आहे. श्री महासरस्वती क्षेत्र तुळजापूर तुळजाभवानी आहे. श्री राजराजेश्वरी क्षेत्र सप्तशृंगी गड श्री <clears throat> Saptashrungi माता आहे. तर इथं आपल्याला आपल्या कुलदेवीचं मूळ स्थान आहे. आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानी आपल्याला जाऊन आपल्याला ह्या सगळ्या वस्तू घेऊन कुलदेवीचं मान सन्मान आपल्याला करायचं आहे. तर अशा प्रकारे ह्या 11 अलंकाराचं साहित्य आपण घरूनच घेऊन जायचं आहे आणि जाऊन आपल्या मूळ पीठावर जाऊन एकदा कुलदेवीचं मान सन्मान करून आई भगवतीला आपल्या जर जीवनामधले काही संकटे असेल तर आपल्या जीवनात संकटे आहेत म्हणून कुलदेवीला सांगून यायचं आहे.
आणि जर आपल्या घरामध्ये काही चांगले कार्य घडले असेल तर चांगले कार्य झालेलं आहे हे आपल्या कुलदेवीला सांगून यायचं आहे आणि त्यांचं तुमच्या आशीर्वादानेच हे आपले कार्य झालेलं आहे असं म्हणून मान सन्मान करून यायचं आहे. चांगलं असलं तरी देवीला सांगायचं आहे, वाईट असलं आपले काही दुःख असेल तरीही आपल्या देवीला सांगायचं आहे. कुलदेवी म्हणजे आपल्या कुलांची आई आहे, आई सांभाळते. ज्या परिवारामध्ये आईचं मान सन्मान होत नाही त्या परिवारामध्ये कधीही सुख शांती राहत नाही. तसंच ज्या परिवारामध्ये आपल्या कुलदेवीचं सेवा होत नाही तर आपल्या कुलाचं कधीही प्रगती होत नाही, आपल्या कुलाची उन्नती होत नाही, प्रत्येक अडथळे येत असतात. म्हणून आपल्या कुलदेवीला विसरायचं नाही. वर्षातून एकदा आपल्या कुलदेवीचं मान सन्मान आवर्जून करावे. आपलं जे काही रीतिरिवाज चाललेला आहे तेच पण करायचं आहे. कोणी गोंधळ जागरण करत असाल तर ते पण करायचं आहे. नवरात्रीमध्ये ज्या काही कुलदेवीची सेवा आहे, होम हवन आहे, ह्या सगळ्या वस्तू आपल्याला आपल्या रीतिरिवाजांप्रमाणे तर करायचंच आहे, पण मूळ पीठावर एकदा तरी आपल्याला वर्षातून एकदा जाऊन ह्या सगळ्या गोष्टीचं अर्पण करून मानसन्मान करून कुलदेवीचा आशीर्वाद घेऊन आपल्याला यायचं आहे. तर ह्या अशा प्रकारे आपल्याला कुलदेवीचं सेवा करायची आहे. घरामध्ये सुद्धा आपल्या कुलदेवीची मंगळवारी, शुक्रवारी कुलदेवीची सेवा करायची असते. कुलदेवीचं दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचं, श्रीयंत्र किंवा देवीच्या टाकावरती कुंकुमार्जन करायचं आहे, नवार्ण मंत्राचं जप करायचं आहे आणि त्याचबरोबर श्रीसुक्ताचं पाठन करायचं आहे. ह्या सगळ्या देवीचेच आपल्या सेवा आपल्याकडनं घडते. तर अशा प्रकारे आपल्याला कुलदेवीचं मान सन्मान करून घरामध्ये सुद्धा कुलदेवीची नित्यसेवा आपल्याकडनं करायची आहे. तर ही कुलदेवीविषयी मान सन्मानविषयी थोडी तुमच्याशी माहिती शेअर करावीशी वाटली. जर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त ग्रुपमध्ये व्हिडिओ शेअर करा. म्हणजे कुलदेवीचं मान सन्मान कसं करावं, कोणकोणते साहित्य लागणार आहेत हे कळतं. बघा, आपण ऐकतो काही एखादी अशी महत्त्वाची माहिती तर आपण गुपचूप बसतो, ते दुसऱ्यापर्यंत शेअर केलं तर दुसरं कोणी ऐकून जर त्यांनी कुलदेवीची सेवा केली तर ते तुमच्यामुळे ते.